उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पीडीएन योजनेचे भूमिपूजन. शिंदखेडा तालुक्यातील 54 गावातील 43,513 हेक्टर क्षेत्राला होणार लाभ. आमदार जयकुमार रावल यांच्या पाठपुराव्याला मोठे यश. जामफळ धरणावरून शिंदखेडा तालुक्यातील 54 गावांना शेतीसाठी थेट पाईपलाईनद्वारे पाणीपुरवठा करणाऱ्या बंदिस्त पाईप वितरण प्रणाली पीडीएन योजनेचा शुभारंभ दिनांक 10 सप्टेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या योजनेला मूर्त स्वरूप येत आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे ग्रामविकास तथा पालकमंत्री गिरीश महाजन, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, खासदार शोभाताई बच्छाव, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. 2300 कोटींची सुलवाडे जामफळ उपसा सिंचन योजनेचे काम मोठ्या गतीने सुरू असून ते काम पूर्णत्वाकडे आहे. त्यानंतर तापी नदीचे जामफळ धरणात आलेले पाणी शिंदखेडा तालुक्यातील 54 गावांना जामफळ धरणातून 728 किलोमीटर लांबीच्या भूमिगत पाईपलाईनद्वारे शेतीसाठी पाणीपुरवठा होणार आहे. यामुळे या गावातील एकूण 42,513 हेक्टर जमीन एका वर्षात सिंचनाखाली येणार आहे.
म्हणजे बंदिस्त नाला पीडीएन 1050 कोटीचा पीडीएन प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा. आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी हा योगायोग आहे की आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते, आमचे प्रेरणाचे स्तोत्र, या महाराष्ट्रामध्ये पहिल्या विधानसभेचे आमदार आणि धुळे जिल्ह्याचे, आधुनिक धुळे जिल्ह्याचे जनक सहकार मनीषी दादासाहेब माझे आजोबा यांचा आज वाढदिवस आहे आणि 100 वर्ष त्यांना पूर्ण होतात आहे. त्यांनी जिल्हा बँक, युनिव्हर्सल स्टार्च, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक अशा अनेक संस्था चालू केल्या आणि आज 100 वर्षानंतर त्यांच्या वाढदिवसाला राज्याचे धडाडीच्या नेत्यांच्या हस्ते 1000 कोटी रुपयाची योजनेचा शुभारंभ होतोय. मी तमाम धुळे जिल्ह्याच्या वतीने त्यांचं मनापासून अभिवादन करतो. खरंच आपली शेतकरी शिवसंवाद यात्रा, त्याच्यामध्ये भाऊ आम्ही 108 महादेवाचे मंदिर हे आमच्या मतदारसंघामध्ये स्थापना करण्याचं ठरवलं होतं आणि म्हणून श्रावणच्या पहिल्या दिवशी 5 ऑगस्टला आम्ही सुरू केलं. 8 सप्टेंबरपर्यंत 35 दिवस गावान गाव, गल्ली आणि गल्ली आम्ही फिरलो. लोकांचा प्रचंड असा पाठिंबा, प्रचंड असा आशीर्वाद मिळाला. अनेक
शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज ज्यांची जन्मशताब्दी आहे, ज्यांनी एक स्वातंत्र्य संग्राम सेनानी म्हणून, एक आमदार म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून या भागाची अतिशय उत्तम सेवा केली, ते सहकार महर्षी दादासाहेब रावल यांच्या चरणी देखील या ठिकाणी नतमस्तक होतो. या महाराष्ट्रातला दुष्काळाच्या छायेतनं बाहेर काढावं लागेल आणि विशेषतः विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा दुष्काळी भाग हा बाहेर काढावा लागेल. पूर्ण देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं होतं की ज्याला केवळ राज्याकरता योजना मिळाली, त्या योजनेचं नाव बळीराजा कृषी संजीवनी योजना आहे. आणि या योजनेच्या अंतर्गत 30,000 कोटी रुपये माननीय प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्राला दिले आणि महाराष्ट्राचं चित्र बदललं. आणि त्याचवेळी बाबांनी सांगितलं, गोष्ट खरी आहे की त्यावेळी सुलवाडे जामफळचा त्यामध्ये समावेश झाला पाहिजे, हा प्रस्ताव घेऊन बाबा आले. आम्ही त्या ठिकाणी नृपेंद्र मिश्राजींकडे बैठक केली, मी स्वतः मोदीजींशी बोललो आणि या प्रकल्पामध्ये खरं म्हणजे बाबा देखील तुम्हाला सांगतील, त्यावेळी हा प्रकल्प कुठल्याच निकषात नव्हता, कुठल्याच मान्यता नव्हत्या, सुप्रमाही नव्हतं, काहीच नव्हतं. पण मोदी है तो मुमकिन है. आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी सांगितलं ठीक आहे, टाकून द्या. आणि हा प्रकल्प त्या ठिकाणी सुलवाडे जामफळचा खऱ्या अर्थानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय. नुसता गेला म्हणून नाही, आज आपण वेगवेगळे याच्या अंतर्गत जे धरणं करतोय, कुठलं काम 95%, कुठलं 80%, कुठलं 75%, म्हणजे जवळजवळ सगळं काम जे आहे हे पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. तुम्ही विचार करा, त्यांनी 14 वर्षात 26 कोटी रुपये दिले, आम्ही 7 वर्षामध्ये, 7 नाही इफेक्टिव्हली 5च वर्षात, कारण मध्यंतरी 2 वर्ष ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं बाबा, राज्य सरकारने फुटकी कवडी देखील त्यावेळेस दिली नाही. दिली जयकुमारजी? फुटकी कवडी देखील दिली नाही. त्यामुळे ते 14 आणि 2 16 वर्षात त्यांचे 26 कोटी आणि आमचे 5 वर्षामध्ये 2407 कोटी रुपये आम्ही या प्रकल्पाला दिले. आणि आता उर्वरित अजून त्याला सुप्रमा दिली आणि अजून नवीन आपण पैसे त्याला देतो. आणि चित्र बदलणार आहे. 54 गावांमध्ये जयकुमार भाऊ, मला पण तुमच्या शिंदखेड्यामध्ये घर द्या आता.
जयकुमार भाऊंचं मी मनापासून अभिनंदन करीन. ते माझ्याकडे आले, मला म्हणाले, मंत्रीपद द्या का नका देऊ, मला त्याच्यात काही घेणं देणं नाही, मला तुम्ही पीडीएन द्या, पाईप पद्धतीनं माझ्या प्रत्येक शेतात पाणी गेलंच पाहिजे.